तर शोभनाचं जरासं उद्याचं बघाय हवंय. हं? नाही, ती दोन चार पोरा जमा करून आहे ना, यांना हाताशी धरून आहे ना, तर करून घ्यायला लागेल. ऐकलंस ना? होय, बघूया काय म्हणतात.
भाऊ नो टेका वाय.
हा, अरे टेका काय वायस? अरे वसाड्या कामाच्या राशी उभ्या केल्या त्या कोसलायच्या तू अजून.
भाऊ टेका वाय. तुझी मीटिंग काय झाली? हा? अहो, भाऊ आपलं ठरलं काय, तुम्ही बोललो का?
ए शान्या, आता या वाडी ठवऱ्याच्या बोलीभाजी तू शिकवणार काय मला? हं?
भाऊ माझ्या, अरे ही सबन गावकीच खाली आणली त्यांनी.
अरे काल्याचं पांढरं गेलो आम्ही त्याच्यात.
भाऊ देखील बसलेला आहे. आता रे काय करू?
भाऊ माझ्या, अरे तू होतास कुठं? हा, आणि मीटिंगला कोण येणार?
अरे हा काला उंदीर खायला बिलात उपाडला.
अहो हुंदीर काय म्हणता, माणसासारखा माणूस ना मी.
माझं डोलं काय खोबणीत नाही गेलं आहे. वसाड्या चांगलं दिसतंय मला. आणि ह्या पत्रिका कसल्या नाचवतोस आहे?
अहो पत्रिका नाचवतो म्हणजे ते सूर्या मला बोलला की पत्रिका छापायची आहे ना लग्नाची, ती डिझाईन दाखव, तर मग घेऊन आलो या.
मग मला का नाही सांगितलं? कोण आलोस तू?
आणि ही एवढी तुमची मीटिंग बसलेली ती अगदी पोराबालांसकट होती का?
का गावेर काय या सूर्याच्या सोमनाची मीटिंग? तू का चौकशा करतोस आहे?
मी त्या पग्याच्या घरात
मग घाल मी याला समोर बघ कानी दूर बसलाय.
श्रेयूच्या, मग सांगतो, श्रेयूच्या घराच्या पाटणा आलेलो तर कोणाचा पायरव नाही. तर असलं ना पोर घरात की चिचुंद्र्यासारी आपली चावशिव करीत असतं. आज कोणाचा पायरव नाही.
तुला नक्की श्रेयूच म्हणायचं आहे ना, का पादऱ्याला पावट्याचं नाही मी?
हय काल्या, ह्या बोटभर नालका हातभर दाखवून जर सांगतोस ना तर ह्या तुझ्या सवया सोडून देस. अरे वसाड्या किती समजवायचा तुला? तुझी भूड आता काय डोचकी फोडून घ्यायची?
काय झालं?
काय झालं म्हणजे? ह्या लोकांच्या घरा वाटल्या ज्या काय घिरट्या घालतोस ना, आणि एखाद्या बाईन तुला धरून चकटवला ना मग.
भाऊ, माझ्या मनात तसं काय नाही, ही तुम्हीच माझ्या नावाची कालबी करता.
अरे सबनवाडीत तुला काय शांत्याचाच घर सामसूम दिसलं आणि आमची घरा काय गाणी म्हणत खेळ नसतायत होय काय?
भाऊ राहू दे भाऊ, आता राहू दे.
राहू दे काय वसाड्या, हं? तू पण त्या राहूचाच भाव की तू.
अरे येईल, तुझ्या पावडरचा डबा मामासकडे गेलाय सगळ्यांना घेऊन. जरा उद्या येईल थोप दर मी येले.
अगला
होय? अरे होय,
तू चिप मी याला सांगतो नंतर तुला.
मी येलो, तुम्ही मगाचपासून एकाच बिलाचा नाटा चोंता येतो, गावकीचं राहिलं बाजूला.
अरे हा वसाडा दिवसभर लोकांचं उकीर ढोंगीत राहतो आणि मग नको तिथे येऊन वकाऱ्या काढीत असतो.
भाऊ, तुम्ही माझ्या नावानं काय कर्तव्य ठेवून असताव काय हो? आला कोंबडा की आपला बुडवला, म्हणजे आपला पिसा उपस्या मोकलं.
अरे तू हा सुधरावास म्हणूनच सांगता ना सगळं. हा मग तर उगाच गावभर लोकांचं उकीर हुंगीत बसण्यापेक्षा गावकीला यायचा.
मी जातो आपला, उगच आलो.
अरे बुवा आलास तर बरं झालं, उद्या सूर्याची स्वप्न फोडायची.
नको उगच उद्या तुमचं वाडकरी असतील सगळं. ह्या भाऊला कोलीत गावलो की कसा बोलतो बघ, त्या परत मी लग्नालाच येईन.
होय तर वसाड्या नाही तेव्हा तुला उकीर काढायला आमची वाडी चालते. हा आमच्या वाडीच्या कोंडाचा मालक ना तू.
बघितलंस ना कसा बोलतो तर बघ.
मी यालास. अरे काय सूर्यान काय कायच नाही केला काय तुझी साठणं? हा आणि आलंच तर बिघडलं कुठं?
मला काय यायचंच आहे, मला काय खांडका पडतात, पण तुम्ही सांगाल तेव्हा येईन ना. काय वाऱ्या? हा बरोबर ना?
बघ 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 हसतोय बघा कसा आता.
हा
हा तर म्हणतात ना कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कलचं बोलणं आज नाही.
भाऊ चला, उद्याची तयारी करायला हवी आहे. त्या सूर्या कायरा होईल तिकडं.
पण जायचंय कुठं?
हळदीच्या घाटी येस आणि भाताचं उंडवडे ये उद्या.
चला निघा, त्या वसाड्यांच्या नादाला लागून काय उपयोग नाही हो.
चला चला, आपण
ओ जावय जावय नु.
आला ह्या लावण्या गाडी.
ओ जावयानू, नाही तर जावई का हाक देत नाहीत? ओ जावयानू.
कोण जावय? कोणला शोधतोस तरी कोणला?
कोणला म्हणजे आमच्या वाडीतल्या पोरी कोण पलवतो? हं? हं?
गप मेला.
नाही, मीच म्हण ना. अरे त्या नात्यानं तू जावईच होतोस आमचा.
पोरी नव पलवून नेल्या, एकच पलवून नेली होती, ती सुद्धा स्वतःच्या मनानं आली.
अरे एक ने नाही तर दोन ने. हं? एकदा बट्टा लागला म्हणजे लागला, हा पुसता येत नाही मग.
अरे एक तरी न्यायला कुठं दिली? मागणं आलो तर माघारी नाचत माहिती नाही.
हं. अरे आलेले म्हणून ना ह आंब कोया चुकतोच आहेस. नाहीतर आला असताच बिटक्या गादवीत. आलास. आता तरी नालकं बांधून ठेवलंच आहेस ना?
कसलं नालकं? मी कशाला बांधून ठेवू?
कसलं म्हणजे? हां, अरे आता दिवस कसले आलेले आहेत पुढे.
तुला काय सांगायचं असलं ना तर सोयपणी सांग, टिमकी वाजवीत राहू नको.
मरच नका, मला काय पडलंय तुझ्या टिमके वाजवायची? हं? मला काय हौस नाही आली तुझ्या टिमक्या वाजवायला.
मग सांग ना काय असेल तर.
सांगीन पण सोयीपणे ऐकणार असशील तर. तुझ्या कानाच्या खालनं मग गोष्टी नको जायला. हा बघ, आता सूर्याचं लग्न कार्य आलेलं आहे. हां, उद्या स्वप्ना फोडायचे, साखरपुडा होईल, तेव्हा तू निचाल राहा. ह सांगायला मी आलेलो आहे इथं.
सूर्याचं लग्न ना मी कशाला निचाल बसू? नाही तुम्ही काय वाडीबंदी केली वाचली ना तर सांगा मला, तसं काय ठरवलं वाचलं तर मी नाही येणार.
अरे बघ, असं कोण कशाला ठरवील? हा, तू काय दुश्मन आहेस काय आमचा?
मग असं का म्हणतोस?
असं का म्हणजे? हा, अरे आता एप्रिल मे सुरू आहे.
मग काय झालं?
मग काय झालं? अरे हा ताप केवढा पडतो, तू गारव्याला जाणारच. हं? नाही म्हणजे हिथं आता लोका लग्न करायच्या धानलीत असतील आणि तू माझ्या शेजारणीला घेऊन पशार होशील. परवा कसा गेलास?
तसं नाही करणार आम्ही आता.
अरे तुझ्यावर कोण विश्वास ठेवील? आलास ना, परवा आम्ही होतो म्हणून वाचलास हो. हां, नाही तू मेला मरशील तर मरशीलच, आणि लोक इथं आमचा फेस काढतील.
तुला सांगून समजत नाही काय रे? अरे मी नाही बाबा करणार तसं आता. सूर्याने सांगितलं नाही ना तर मला पटलंय आणि मी पण विचार केलाय.
अरे तू विचार केलाय म्हणशील, मग जाशील खादनात खरबी हलवायला. हां,
म्हणजे
अरे मजे बाबा, त्या प्रगतीला भेटायला आता जाऊ नकोस. हां, अरे आता बाबा लग्न करायचा दिवस आलेले आहेत. हां, लोकं आलेली असतात गावात, पै पाहुणा असतो. हां, तुला त्या धोदिया आंब्याखाली बघितली ना तर तुझा धोदिया कोयंडा करून ठेचतील मी आलास. ह्याची जरा धास्ती घे.
तेवढं समजतं मला.
समाजते फत्र समाजतं तुला मी आलास. अरे एवढा मित्र मला जीवाचा पारान करून तुला सांगतोय गोष्टी. हां, जरा त्याला घोडभर चाय की नाही विचारशील की नाही?
अरे घोटभर कशाला, अक्का टोप ठेवलेला आहे चुलीवर, तर चल तुझ्या घशात ओततो, नाहीतरी ओतून टाकणार होतो बाहेर.
टोपभर चाय म्हणजे 2 खारीची पाकिटे लागतीलच नाही?
खाऱ्या हव्या, फुकट नाही देणार पण. ही एक पेटी ठोकायला लागली राहिले ती.
ती काय मिनिटात होईल.
मग ठोक.
खाऱ्याचा मात्र लक्षात ठेवू.
हो, ठेवतो.
काय ग पोरांनो, चोया संपले, जमिनीला पोकं काढीत काय बसली? चोया काढायला घ्या, दोन हारे पानं अजून तशीच आहे.
नाही गे, बाबांनी कल काढून ठेवलेले चोया मोपाय लावा तुम्ही.
हसताव गे काय? तुम्ही शिकवाल तेव्हा येईल ना आम्हाला.
आमच्या टायमासारखं असतं ना तर तुम्हाला दोन दोन पोरं असतात तरी, बाकी कसं नाही तुम्हाला काय शिकवायला लागत.
आता तुम्ही काढाल किती पुराण, तुमच्या तोंडाला कोण लागणार आहे?
आज हाय म्हणून बोलताय, उद्या डोलं मिटलं की ही लग्न कार्य बघताय की नाही, म्हणून आपली गंमत केली.
असं काय गो बोलतेस काकू, आमचं सगळं तुझ्याच हातानं होणार आहे.
पुढच्या वर्षी हुरा टाकायला हवाय काय ग पोरीनो.
असं काय की म्हणतेस, या पोरी बघ किती वारवायच्या आहेत त्या.
तो जाऊ दे, पण ह्या पत्रावल्या वडाच्या पानाच्याच का गं करतात? आता बाजारात रेडीमेड पण मिळतात ना.
अगो त्याच्या मागं पण शास्त्र आहे. देवाचा मान असतो म्हणून केलीच्या पानावर वडाच्या पानावर निवेद वाढतात त्याला. हा झालं शास्त्र. पण अगो केलीच्या पानात वडाच्या पानात औषधी गुण असतात आणि त्याच्या जेवाय वाढलं ना का त्या गुण अंगात जातात. अगो ही प्लॅस्टिकची पत्रावर ग्लासा ही इथं तिथं टाकली की गुरांच्या पोटात जातात आणि त्यांचं पण नुकसान होतं. पण ह्यांचं असं नाही गो, या वडाच्या पानात केलीच्या पानात जेवला आणि काय कुठं पण टाकली तरी त्या शेतात खत होतं ना, गुरांनी खाल्ल्यानंतर त्यांना जेवण पण होतं. आणि आपली पिढी काय पादुरकी अल्सरनी फलसर होतात आपल्याला एवढूसं काय झालं तर. अगो ह्यांच्याकडं बघ कशी ताट आहेत अजून ती.
होय गो, असा विचारच नाही कधी केलेला. पण ह्याची पुढे ठरलं, ह्याची पुढे सगळीकडे याच पानांच्या पत्रावल्या वापरायच्या आणि सुरुवात दीपाताईच्या लग्नापासून करायची. <laughs> उद्या पाहुणे रावणे येतील ना, त्यांना पण हेच सांगायचं, म्हणजे त्यांच्याकडे पण हीच पद्धत सुरू होईल आणि आपण सगळ्यांना सांगायचं.
अगो काकूनो, गाणं बिणं म्हणा, फेर धरा का नाही?
चांदाची चांदणी खेळते अंगणी, चांदाची चांदणी खेळते अंगणी, खेळते अंगणी, दीपाली नवरी खेळते अंगणी, दीपाली नवरी. खेळता रंगता आईनी पाहिली, खेळता रंगता आई मी पाहिली कोणत्या वराला द्यावी आता, कोणत्या वराला द्यावी आता. मोरवली गावीचे सुरस किनावरे, मोरवली गावीचे सुरस किनावरे, त्याई वराला द्यावी आता, त्याई वराला द्यावी आता.
कसलं भारी गो ते. दुसरं पण म्हणा ना पाण्याचं.
गंगा यमुनेचे पाणी तांब्या कलशीने आणि सासर घरी हो सासर घरी, सासर घरी हो सासर घरी. सासऱ्यांना पाणी देते बाबा तुमची आठवण येते, सासऱ्यांना पाणी देते बाबा तुमची आठवण येते. झुरते मनी हो झुरते मनी, झुरते मनी हो झुरते मनी. गंगा यमुनेचे पाणी तांब्या कलशीने आणि, गंगा यमुनेचे पाणी तांब्या कलशीने आणि सासर घरी हो सासर घरी, सासर घरी हो सासर घरी.